या लेणीचं जे कोरीवकाम झालेलं आहे, इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून तर सहाव्या शतकापर्यंत या बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. वरच्या साईडला देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान कोरलेलं दिसत आहे. कार्ला ही लेणी देखील प्राचीन व्यापारी मार्गावरच ही निर्माण केलेली आहे. या लेणीच्या आतील वरांड्यामध्ये आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतं. खूप सुंदर असं या लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. आपल्याला इथे तीन हत्तींचे शिल्प पाहायला मिळतात. त्यांच्यावरती आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती वगैरे पाहायला मिळते. स्तंभाच्या वरती साईडला आपल्याला दोन हत्ती पाहायला मिळतात आणि पाठीमागच्या साईडला दोन घोडे पाहायला मिळतात. हत्ती हे ताकदीचं प्रतीक आहे आणि घोडा हे वेग आणि गतीचे प्रतीक आहे. हे जे वरती जे लाकडाचं काम झालेलं आहे, चैत्यगृहातील पिको कमी करण्यासाठी त्याचं हे काम झालेलं आहे. वरच्या साईडला आपण जर बघितलं तर आपल्याला गंधर्व पाहायला मिळतात. स्तूपाला प्रदक्षिणा घालणे बुद्ध धम्मातीलच ही प्रथा आहे. जर कधी जर पिलर जर कधी भूकंपामुळे पडले तर हे चैत्यगृहामध्ये पडणार नाही व स्तूपावर देखील पडणार नाही. अशा प्रकारे या पिलरची निर्मिती करण्यात आलेली आहे. सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी भारत सरकारने महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव the greatest मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे Karla Leni येथे. ही लेणी पुणे जिल्ह्यातील लोणावळा जवळ आहे. लोणावळापासून ही लेणी सहा किलोमीटर अंतरावरती आहे. चला तर मग बुद्ध संस्कृती जाणून घेऊया, बुद्ध संस्कृती समजून घेऊया. वर्षावास सुरू झालेला आहे. भिक्खू एकाच जागेवर थांबून मेडिटेशन करतात, बुद्ध धम्माचा अभ्यास करतात. वर्षावास हा पावसाळ्यातील चार महिने असतो. या पावसाळ्यामध्ये भिक्खू या लेणीमध्ये थांबून भिक्खू आपलं मेडिटेशन वगैरे करत असतात. आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास असतो. आषाढी पौर्णिमा ही बुद्ध धर्मामध्ये खूप महत्वाची आहे. सारनाथ येथे गौतम बुद्धांनी पाच भिक्षूंना उपदेश दिला होता. बुद्ध इतिहासातील हे प्रथम उपदेश होतं. याला धम्मचक्र प्रवर्तन सुत्त असेही म्हणतात. या लेणीच्या सुरुवातीला आपल्याला Ashok Stambh पाहायला मिळतो. अशोक स्तंभाची जर बांधणी बघितली, त्याची निर्माण जर बघितलं तर खालच्या साईडला आपल्याला करंड पाहायला मिळतं, खालच्या साईडला आपल्याला कलश पाहायला मिळतो, वरच्या साईडला आपल्याला पिलर पाहायला मिळतो. हा पिलर अष्टकोनी आकाराचा आहे. म्हणजे गौतम बुद्धांनी अष्टांग मार्ग सांगितलं, त्या पिलरवरती आठ कोणी असे त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्या वरती जर आपण बघितलं तर एक उमळता कमल आपल्याला पाहायला मिळतो. कमळ म्हणजे हे शांतीचं प्रतीक आहे. त्याच्या वरच्या साईडला जर आपण बघितलं तर एक हार्मिकाचा चौथरा पाहायला मिळतो. हार्मिकाच्या चौथऱ्याच्या वरती आपल्याला चार सिंह पाहायला मिळतात. तर हे सिंह आहेत शौर्याचे आणि विजयाचे प्रतीक आहे. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्या ध्येयापर्यंत पोहोचला त्याचं हे प्रतीक आहे. या लेणीच्या आतील वरण्या साईडला जर बघितलं तर खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. आपण बघू शकता लेणीच्या या कोरीवकाममध्ये आपल्याला हत्ती पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला इथे गौतम बुद्धांची मूर्ती देखील पाहायला मिळते. गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या साईडला आपल्याला बोधिसत्व दोन उभे आहेत. खूप सुंदर असं या लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. आपण जर बघितलं तर इथे दोन आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. त्यांचा जो पोशाख आहे त्याच्यावरून असंच वाटतं की हे त्यावेळेसचे राजा राणी आहेत. येथील शिल्प जर बघितलं आपण तर हे इथे कमलाचं फूल आहे आणि ही कमलाच्या फुलाची दांडी आहे. दांडीला पकडून जे शिल्प आहे हे नागवंशी आहेत. त्या त्या शिल्पांच्या डोक्यावरील आपल्याला नागाचं शिल्प पाहायला मिळतं. म्हणजे बौद्ध धम्म हा त्यांनी धरून ठेवलेला आहे. कशा प्रकारे बौद्ध धर्म टिकवायचं, पकडून ठेवायचं, धरून ठेवायचं हे या शिल्पावरनं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. वरच्या साईडला आपल्याला कमलाच्या फुलावरती आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. त्याच्या बाजूला आपल्याला दोन बोधिसत्व देखील दिसत आहेत.
अशोक स्तंभाची बांधणी पाहिल्यानंतर असं वाटतं या शिल्पामध्ये बुद्धस्तंभ कोरण्यात आलेला आहे. जर आपण जर व्यवस्थित बघितलं तर हे बुद्धस्तंभ आपल्याला पाहायला मिळत आहे. या बुद्धस्तंभाच्या बाजूला आपल्याला नागवंशी राजा पाहायला मिळत आहे. नागवंशी राजांच्या डोक्यावरती आपल्याला नागाचं शिल्प पाहायला मिळत आहे. म्हणजे सुरुवातीच्या कालखंडामध्ये नागवंशीयांनीच बुद्ध धम्म टिकवून ठेवला होता. याच लोकांनी बुद्ध धम्माचं रक्षण केलं. याचे शिल्प इथे दाखवण्यात आलेलं आहे. हे शिल्पपट पाहिल्यानंतर असं वाटतं हे बुद्धस्तंभ आहे, कारण की व्यवस्थित पाहिल्यानंतर असं वाटतं या कमळाच्या खालच्या साईडला जी दांडी आहे ती दांडी नसून ते स्तंभ आहे. व्यवस्थित जर आपण बघितलं खालच्या साईडला आपल्याला कलश पाहायला मिळतो, त्याच्या वरच्या साईडला आपल्याला स्तंभ पाहायला मिळतो, स्तंभाच्या वरच्या साईडला आपल्याला उमळता कमळ पाहायला मिळतो, त्याच्यावरती देखील आपल्याला चौथऱ्याचं कोरीवकाम पाहायला मिळतो. त्याच्यावरती आपल्याला बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीची ही विजयी पताका, त्याच्यावरती आपल्याला कमळ पाहायला मिळतो. कमळ हे बुद्धांच्या जन्माचं प्रतीक आहे. या कमळाच्या वरच्या साईडला आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. गौतम बुद्धांच्या बाजूला दोन बोधिसत्व आपल्याला पाहायला मिळत आहे. वरच्या साईडला जे गंधर्व बघतोय त्यांच्या हातामध्ये मुकुट आहे. हे मुकुट गौतम बुद्धांना घालण्यासाठी ते येत आहेत. असं शिल्प त्या ठिकाणी कोरलेलं आहे. या शिल्पाच्या अजून देखील वरती पाहिल्यावरती आपल्याला आकाशातून गंधर्व खाली येताना दिसत आहेत. हे गंधर्व बुद्धांच्या स्वागतासाठी आहेत. खूप सुंदर असं या शिल्पाचं कोरीवकाम झालेलं आहे. याच्यावर हेच सिद्ध होतं की हे बुद्धस्तंभ आहे. या शिल्पाबद्दल आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली जी ज्ञान प्राप्त झाली, म्हणजे पिंपळ पाना झाडाखाली बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, त्या पानाचं आकाराचं हे शिल्प इथे कोरण्यात आलेलं आहे. कर्जत येथील कोंढाणा लेणीवरती देखील पिंपळ पानाच्या आकाराचं प्रवेशद्वार आहे. प्रत्येक भिक्षू निवासस्थानावरती पिंपळ आकाराचं कोरीवकाम केलेलं आहे. इथे देखील आपण जर बघितलं तर हे बघा, वरच्या साईडला जर बघितलं तर पिंपळ पानाच्या आकाराचं त्यांनी नक्षीकाम कोरीवकाम करून ठेवलेलं आहे. कर्जत येथील लेणीपेक्षा ही लेणी खूप सुंदर आहे आणि हिचं कोरीवकाम खूप जबरदस्त त्यांनी केलेलं आहे. लेणीच्या प्रवेशद्वारावरती जे कोरीवकाम झालेलं आहे, जे पिंपळ पानाच्या आकाराचं आहे, ते जे कोरण्यात आलेलं आहे ते लेणीच्या आतमध्ये, चैत्यगृहाच्या आतमध्ये उजेड पाडण्यासाठी, प्रकाश पाडण्यासाठी त्याचं जे कोरीवकाम केलेलं आहे. आपण बघू शकता किती मोठं पिंपळ पानाच्या आकाराचं जे कोरीवकाम केलेलं आहे. त्याला सध्या लाकडी वगैरे जाळी मारण्यात आलेली आहे. कशा प्रकारे आपल्याला चैत्यगृहामध्ये आपल्याला तीस स्तंभ पाहायला मिळतात.
त्या स्तंभांच्या वरच्या साईडला बघितलं आपल्याला हत्ती पाहायला मिळतात. हे बघा, खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. लेणीच्या आतल्या साईडला आपल्याला जे स्तंभ पाहायला मिळतात, तर स्तंभ जर आपण बघितलं तर हे बघा, ते खालच्या साईडला हे कलश त्यांनी या दगडामध्ये निर्माण करण्यात आला आहे. त्याच्या वरच्या साईडला आपल्याला हा पिलर जो बघतोय हा पिलर अष्टकोनी आकाराचा आहे. पिलरच्या वरच्या साईडला आपल्याला उमळता कमळ पाहायला मिळतो. हा उमळता कमल आहे, त्याच्या वरती देखील कोरीवकाम आहे आणि कमलाचं आपल्याला कोरीवकाम दिसतं आणि त्याच्यावरती आपल्याला चौथरा पाहायला मिळतो. चौथऱ्यावरती आपल्याला हत्तीचं शिल्प पाहायला मिळतं ना. पण या स्तंभाच्या वरच्या साईडला आपल्याला हत्ती पाहायला मिळतात. हे बघा, दोन हत्ती आहेत, त्या हत्तींवरती दोन शिल्प पाहायला मिळतात. बाहेरच्या साईडला जे आपल्याला अशोक स्तंभ पाहायला मिळतो त्या अशोक स्तंभावरती चार सिंह पाहायला मिळतात. पण हे चैत्यगृहाच्या आतील साईडला आपल्याला जे स्तंभ पाहायला मिळतात त्याच्यावरती आपल्याला हत्ती पाहायला मिळत आहेत. एका हत्तीवर दोन शिल्प बसलेले आहेत. दुसऱ्या साईडला देखील बघितलं तर त्या दुसऱ्या हत्तीवरती देखील दोन शिल्प आपल्याला पाहायला मिळत आहे. हे शिल्प त्यावेळेस राजवटीचं आहे. आणि त्याच्या मागच्या साईडला बघितलं आपण घोडे पाहायला मिळतात आणि या घोड्यांवरती आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती देखील दिसत आहे. घोड्यांवरती दोन शिल्प दिसत आहेत. हत्ती हे ताकदीचं प्रतीक आहे आणि घोडा हे वेगाचं प्रतीक आहे. खूप सुंदर असं बारकाईने या बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. चैत्यगृहातील आतील भाग जर आपण बघितलं तर वरच्या साईडचा हा गजपृष्ठ भाग आहे, म्हणजे हत्तीच्या पाठीच्या कणासारखं हा कोरीवकाम करून ठेवलेला आहे. या असे गोल आकाराचे लाकडीचं त्याला काम दिसत आहे. याचे लाकडी जे बांधकाम आहे हे जे केलेलं आहे. मेडिटेशन वगैरे इकडे करताना चैत्यगृहामध्ये खूप शांतता ठेवायची असते. चैत्यगृहामध्ये बोलू नये, आवाज करू नये, त्याच्यामुळे बुद्ध धर्माचं ज्ञान वगैरे देताना इको कमी राहावा, इको वगैरे येऊ नये, त्याच्यामुळे लाकडाचं हे काम आपल्याला झालेलं आपल्याला वरच्या साईडला दिसतंय. स्तूपाच्या समोर आपल्याला लाकडी रेलिंग पाहायला मिळते, त्याच्यामुळे आपण स्तूपाला प्रदक्षिणा घालू शकत नाही. प्रदक्षिणा घालणे बुद्ध धर्मातीलच ही प्रथा आहे, त्याच्यामुळे आज ही प्रथा कुठेतरी बंद होताना आपल्याला दिसते. लेणीवरती गेला तर स्तूपाला नक्की प्रदक्षिणा घाला. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही बघतो की बौद्ध भिक्खू स्तूपाला प्रदक्षिणा घालत असतात, पण आता इथे हे जे रेलिंग लावले असल्यामुळे आपण स्तूपाला प्रदक्षिणा घालू शकत नाही. स्तूपाच्या वरती आपल्याला हार्मिका पाहायला मिळते आणि हार्मिकाच्या वरती आपल्याला छत्री पाहायला मिळते. आपण बघू शकता ही छत्री खूप सुंदर अशी आहे. ही छत्री लाकडी आपल्याला दिसत आहे. ज्यांनी ज्यांनी या लेणीला दान दिलेलं आहे त्यांचं या पिलरवरती नाव कोरण्यात आलेलं आहे. बाहेरच्या परदेशी व्यापारी देखील ते आपल्या भारतामध्ये येत होते, त्यांनी देखील या बुद्ध लेणीला दान दिलेलं आहे. त्यांचं देखील या पिलरवरती शिलालेख आहे. म्हणजे त्यावेळेस व्यापाऱ्यांनी, त्यावेळेस राजवट होती, त्यावेळेस लोकांनी जे दान दिलेलं आहे या लेणीसाठी बांधणीसाठी, त्या लोकांचं इथे नाव कोरण्यात आलेलं आहे.
चैत्यघराच्या आतील साईडला आपल्याला एका पिलरवरती आपल्याला स्तूप देखील पाहायला मिळतो आणि स्तूपाच्या बाजूला आपल्याला Ashok Stambh देखील पाहायला मिळतो. ज्यांनी दानधर्म दिलेला आहे बुद्ध लेणीसाठी त्यांचं इथं शिलालेख आहे. चैत्यगृहातील आतील साईडला जे पिलर आहे, जे स्तंभ आहेत, त्याची जर आपण बांधणी बघितली तर थोडी अशी क्रॉस आहे. हे बघा, आपण जर इथून सरळ जर बघितलं तर हे पिलर एकदम सरळ नाही आहेत, थोडे असे क्रॉस आहेत. तर याचं कारण असं आहे की जर कधी भूकंप आला तर ते पिलर स्तूपावर न पडता ते बाहेरच्या साईडला पडतील, अशा प्रकारे या पिलरची बांधणी केलेली आहे. हे बघा, इथून जर आपण हे पिलर जर बघितले तर हे बघा, ते थोडं एक साईडला झुकलेलं आहे, दिसतंय आपल्याला. कार्ला बुद्ध लेणीवरती आपल्याला सोळा बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. हे जर आपण इथून बघितलं तर हे येथील भिक्षू निवासस्थान आहे. सध्या हे भिक्षू निवासस्थान बंद करण्यात आलेलं आहे. भिक्षू निवासस्थानच्या बाहेरील भिंतीवरती बुद्ध शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. वरच्या साईडला जे कोरीवकाम झालेलं आहे ते सध्या आपण आता पाहणार आहोत. वरती देखील भिक्षू निवासस्थान कोरण्यात आलेलं आहे. पूर्ण कातळाला कोरून भुयार मार्ग तयार करून यांनी वरती जाण्यासाठी पायऱ्या तयार केलेल्या आहेत. हा मार्ग तयार केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे कोरीवकाम केलेलं आहे. तर वरच्या साईडला आपल्याला आठ भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. हे येथील भिक्षू निवासस्थान आहे. भिक्षूंना इकडे झोपण्यासाठी, बसण्यासाठी हा दगडी बेड इथे तयार करण्यात आलेला आहे. सध्या हे भिक्षू निवासस्थान बंद करण्यात आलेले आहे. तुपाच्या गोलाकार आकारासारखं हे वरती कोरीवकाम झालेलं आपल्याला इथे दिसतंय. हे बघा, वरच्या कातळामध्ये, त्या डोंगरामध्ये स्तूपाच्या आकाराचं कोरीवकाम झालेलं आहे.
इथे जर आपण बघितलं कोरीवकाम पाहायला मिळत आहे. असं वाटतं या ठिकाणी स्तूप असावं, पण त्याची तोडफोड झालेली आहे. आज पूर्ण ते नष्ट झालेलं आहे. हे तुटलेलं स्तूप हेच सांगत आहे, या लेणीवरती अजून एक बौद्ध स्तूप होतं, याच्यावरून आपल्याला हे दिसून येतं.
येथील जर आपण बघितलं हे भिक्षू निवासस्थान संपूर्ण भग्न अवस्थेमध्ये आहे. हे येथील भिक्षू निवासस्थान आहे. भिक्षू निवासस्थानमधील हे जे कोरीवकाम बघतोय हे रात्रीचे दिवे वगैरे लावण्यासाठी, बुद्ध धम्माचे पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी हे कोरीवकाम झालं होतं. पण आज हे भिक्षू निवासस्थान पूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. या लेणीच्या तिसऱ्या मजल्यावरती देखील भिक्षू निवासस्थानचं कोरीवकाम झालेलं आहे. पण सध्या इथे लोखंडी शिडी आहे, वरती जाण्यासाठी बंदी आहे. पण प्राचीन काळातील जे बुद्ध लेणीची दगडी शिडी होती संपूर्ण तुटून गेलेली आहे. तर सध्या वरती जाण्यासाठी रस्ता बंद केलेला आहे. आपण ही बुद्ध लेणी, हे भिक्षू निवासस्थान आहे, हे बाहेरून पाहू शकतो. या साईडला देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात.
ते देखील पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. आपण वरच्या साईडला जे भिक्षू निवासस्थान आहे तिकडे आपण जाऊन आलो. त्याच्या बाजूला इकडे वरील जर भिक्षू निवासस्थान बघितले तर संपूर्ण कातळामध्ये या डोंगरामध्ये बुद्ध लेण्या कोरण्यात आलेल्या आहे. इकडे मंदिराच्या पाठीमागे साईडला देखील आपल्याला बुद्ध लेण्या पाहायला मिळतात. लेणीच्या समोरील साईडला लहान लहान धबधबे पडताना आपल्याला दिसत आहेत. लेणीच्या डाव्या साईडला आपल्याला एक मोठा असा धबधबा पाहायला मिळतो. खूप सुंदर असा हा धबधबा आहे. मंदिराच्या वरच्या साईडला जर बघितलं तर इकडे देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान कोरण्यात आलेला दिसत आहे. मंदिराच्या पाठीमागे साईडला देखील बुद्धलेण्या कोरण्यात आलेल्या आहेत, पण तिकडे जाण्यासाठी रस्ता बंद असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही आणि लेणी तुम्हाला दाखवू शकत नाही.
या गडाच्या सुरुवातीला आपल्याला हे जे कोरीवकाम पाहायला मिळतं हे भिक्खूंना मेडिटेशन करण्यासाठी ही जागा इथे कोरण्यात आली होती. आज देखील आपल्याला हे कोरीवकाम पाहायला मिळतं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.